हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे कोळंबी मसाला म्हणजे prawns मसाला. ठीक आहे, तर इथं मी घेतलेला आहे कोळंबी. ही एवढी कोळंबी आहे ती आपल्याला 150 रुपीजची भेटली आहे. 150 म्हणजेच 150 रुपयेची आहे. वाट्यावरती भेटते, मुंबईमध्ये वाट्यावरती भेटते. ठीक आहे, तर हे मी आणले आहे तक्का. ठीक आहे, तक्क्यावरून आणलेले आहे. जे मुंबईमध्ये पनवेलमध्ये राहत असतील तर त्यांना हे समजून जातील. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे मॅरिनेशनसाठी मीठ, हळद आणि लिंबू. ओके, तर अशा प्रकारे एक 10 ते 15 मिनटं मॅरिनेशन करायला ठेवायचं आणि त्याच्यानंतर 2 टोमॅटो मीडियम साईज, 2 टोमॅटो कांदे, अद्रक लसूण पेस्ट. ठीक आहे, बारीक कट केलेला कांदा असा बारीक कट करून घ्यायचा. थोडंसं एक नॉनव्हेज रेसिपी आहे म्हणून तेलाचं थोडंसं प्रमाण इथं वाढतं, कारण फ्राय होतं ते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं. ठीक आहे, तर अर्धा कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये नंतर आपल्याला ॲड करायचे टोमॅटो, मीडियम साईजचे 2 टोमॅटो, मीडियम साईजचे 2 कांदे, अद्रक लसूण पेस्ट. जर तुम्हाला एकदम स्पायसी करायचं असेल तर रेड चिली पावडर आणि आपली जी घरी आपण होममेड आपला मसाला असतो तो. ठीक आहे, तर आमच्याकडे होममेड मसाला आम्ही 1 वर्षाचा आधीच घरी करून ठेवतो. कांदा आणि टोमॅटो पूर्ण असं दोन्ही एकसारखं झालं पाहिजे, म्हणजे टोमॅटो थोडंसं एकदम मेल्ट झालं पाहिजे त्याच्यामध्ये अशा प्रकारे. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे अद्रक लसूण पेस्ट. ठीक आहे, एकदम झटपट आणि फास्ट अशी रेसिपी आहे. पण जर तुम्ही कोळंबी न साफ केलेली आणली तर वेळ जातो, कारण मी न साफ केलेली आणली कारण ती बरी पडते, आपल्या हाताने स्वच्छ केलेली चांगलं असतं. ठीक आहे, तर अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला जी आपण मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे ती आपण इथं ॲड करणार आहे. ठीक आहे, नॉनस्टिक पॅन असेल तर बेस्ट ऑप्शन, नाहीतर ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये पण करू शकता. ह्याचेच तुम्ही फ्राय पण करू शकता. मॅरिनेट करायचं, मसाला लावायचा आणि रव्यामध्ये फ्राय करायचं, क्रिस्पी क्रिस्पी. ओके, तर आम्हाला अशीच पाहिजे होती मसालावाली, तर मी घेतलेली आहे रेड मिरची पावडर एव्हरेस्टची घेतलेली आहे. आणि हा आमचा होममेड मसाला आहे. इथं तुम्ही गरम मसाला पण यूज करू शकता, पण होममेड मसाल्यामध्ये सर्व मसाले ॲड असतात, त्याच्यामुळे काही गरज नाही.
डेली यूजसाठी असतो तो. ठीक आहे, थोडंसं आता झाकून ठेवायचं आणि नंतर बघायचं मॅजिक. थोडंसं एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं, 10 ते 15 मिनटं. ओके, नंतर ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले 10 ते 15 मिनटं झालेली आहे तिथे. आणि कोणाकोणाला हे असंच खाऊ वाटत असेल तर त्यांनी ते असंच खा. जर थोडंसं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. ठीक आहे, फक्त असंच खाण्यासाठी थोडंसं अजून एक 5 मिनटं कुक करायचं आणि मग खाऊ शकता असंच. असंच म्हणजे चपातीसोबत. आता मी तर पाणी ॲड केले, तर पाणी ॲड केले थोडंसं, तर आपण थोडंसं एक 10 ते 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं कुक करणार आहे. आणि ह्याची ग्रेव्ही आपल्याला थोडंसं तिखट आंबट खूप छान लागतं. जर तुमच्याकडे कोकम असेल तर कोकम ॲड करू शकता, ऑप्शनल आहे कारण लिंबू ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे त्याच्यामुळे नाही ॲड केलं तर चालेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली इथं रेडी झाली आहे prawns मसाला. ओके, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच ट्राय करा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, तिथं सगळ्यांना ऑल करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you again. अशाच प्रकारे ह्या रेसिपीसोबत केकचे पण खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, खूप सारे फ्लेवर्स आणि छान छान डिझाईन्स पण आहेत. नक्की ट्राय करा आणि.